नमस्कार, Pratima's Food Courtमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत आळूच्या वड्या माझ्या स्टाईलमध्ये. त्यासाठी मी घेतलेले आहेत आपल्या परसबागेतील फ्रेश आणि ताजी आळूची पाने. त्यासाठी आपण घेतोय लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरे आणि तीळ. यामधले मी आता तीळ बाजूला काढून बाकीचं सगळं वाटण करून घेतलेलं आहे. मी एक बाउल घेतलेला आहे. पानाच्या अंदाजानुसार बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकतोय थोडीशी हळद, वाटलेलं वाटण आणि चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे आहे. तयार झालेल्या मिश्रणामध्ये मी थोडेसे तीळ टाकून घेते आणि आपण टाकतोय थोडासा चिमूटभर सोडा. आता मी स्वच्छ पाने धुवून घेतलेले आहेत. तयार झालेलं मिश्रण आपण या पानांना थोडं थोडं करून लावून घ्यायचं आहे. त्यासाठी मी डबल पान पण घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला हवे तेवढे पाने ॲड करू शकता आणि त्याचा रोल तयार करू शकता. आता आपलं मिश्रण लावून झालेलं आहे आणि रोल उकडायला ठेवलेले आहेत. आता मी हे रोल 10 मिनिटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण ते थंड होण्यासाठी ठेवून घेतोय. थंड झाल्यानंतर आपण या रोलचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. बघा किती छान आणि सुंदर असे हे काप बनलेले आहेत. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपले काप केलेले थोडे थोडे टाकून तळून घ्यायचे आहेत. आता ह्या वड्या आपण चांगल्या खरपूस आणि ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या छान कलर येईपर्यंत वड्या तळून झालेल्या आहेत. आणि आता आपल्या तयार झालेल्या आहेत खमंग कुरकुरीत आळूवड्या. आपल्या आळूवड्या सुंदर तर बनलेल्याच आहेत, पण त्याला अजून सुंदर बनवण्यासाठी मी त्याच्यावर थोडी कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट आणि थोडेसे तीळ टाकून घेते.
खाण्यासाठी तयार झाली आपली आता आळूवडी. खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत आणि एक नंबर चवीला झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हीही प्रतिमा's फूड कोर्टसारख्या आळूवड्या तयार करून सर्व करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.